SINDHUDURG जिल्ह्यातील दोडामार्ग, सावंतवाडी, वेंगुर्ला, मालवण, कुडाळ पोलीस ठाणे हद्दीत बांधकाम व्यावसायिकांचे बांधकाम साहित्य, मंदिरातील घंटा, वराह चोरीत वाढ झाली होती. या घटनांचे वाढते प्रमाण लक्षात घेऊन जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल, अप्पर पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले यांनी तपास करण्याच्या सूचना गुन्हा अन्वेषण शाखेला दिल्या होत्या. सावंतवाडी तालुक्यातील कोलगाव येथील सनी सत्यवान पवार हा या टोळीचा म्होरक्या असून अन्य 8 जणांच्या मुसक्या एकावेळी आवळल्या आहेत. अजून तिघांचा समावेश असून त्यांनाही लवकरच जेरबंद केले जाईल असे सांगण्यात आले आहे. चोरीच्या गुन्ह्यामध्ये सहभागी असलेले सनी सत्यवान पवार राहणारा कोलगाव सावंतवाडी, प्रथमेश गुरुदेव सावंत राहणारा माडखोल सावंतवाडी, आर्यन अमित सुभेदार राहणार सालईवाडा सावंतवाडी, अमित मधुकर मुंज राहणार मानगाव कुडाळ, अमर मारुती धोत्रे राहणार कारिवडे सावंतवाडी, आयान जुबेर शेख राहणार सालईवाडा सावंतवाडी, अली साबीर खान राहणार कोलगाव सावंतवाडी, आतिफ रिसाज काजरेकर राहणार बाहेरचा वाडा सावंतवाडी या 8 जणांना रात्री कोम्बिंग ऑपरेशन करून एकावेळी वेगवेगळ्या ठिकाणावरून ताब्यात घेण्यात आले. त्यांनी जिल्ह्यातील सर्व गुन्ह्यांची कबुली दिली आहे. तसेच सनी पाटील राहणार लाखेवस्ती सावंतवाडी, रवी शंकर लाखे राहणार जिमखाना सावंतवाडी, इम्रान शेख राहणार मोरडोंगरी सावंतवाडी यांचाही चोरीमध्ये सहभाग असल्याचे निष्पन्न झाले आहे. या कारवाईत पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल, अप्पर पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील, पोलीस उपनिरीक्षक समीर भोसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश राठोड, हेड कॉन्स्टेबल प्रमोद काळसेकर, स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेच्या पथकाने सहभाग घेतला. स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेने केलेल्या या कारवाईबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल यांनी सर्वांचे अभिनंदन केले आहे. पंकज मडये, janshakti, SINDHUDURG.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.